मला आता राहत नाही, असलं क्वालिटी जेवण होतं की मी श्रावण तोडला. खरं तर मी धरलाच नव्हता, खरं हे विषय एकदम क्वालिटी आहे, त्यामुळे का व्हिडिओ टाकतोच. तुम्ही श्रावण संपल्यानंतर इथं बुक्का पाडून या, बादुशाला बाद असलं जबरदस्त जेवण आहे की नाही, बा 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 बा. राधानगरी रोडला हॉटेल संकेत म्हणून आहे, तिथं कायम गर्दी असायची आणि कायम गाड्या ढीगभर असायच्या. कधी ना कधी इथं यायचं म्हणून ठरवलं. इथे एकदम जबरदस्त असं चुलीवर तर जेवण मिळते. यो ताटाच्या थप्प्या आणि क्वालिटी तांबडा पांढरा रस्सा. ताटाला मिळते तांबडा पांढरा रस्सा, मुंडी रस्सा, मुंडी plate, mutton plate, chicken plate, keema, solkadhi, मासा. अहो काय काय खाणार त्या सगळ्या अनलिमिटेड रोट्या, unlimited biryani, unlimited white rice. अरे किती खाणार. आणि खरं सांगतो, मला मासा एवढा आवडत नाही, खरं इथला मासा मी खाल्ला, आयुष्य सांगतो की ह्याच्या आधी मी 3 मासा खाल्ल्या, तुम्हाला दाखवलं नाही. असंही रोटी घ्यायचं, घ्यायची मुंडी, इथं chicken घ्यायचं, matan घ्यायचं आणि एक गरगरीत खिमा त्यात बुडवायचा आणि द्यायचा दणका का नाही. वा रे वा. ह्या पण दोघांनी कडक श्रावण धरलेला. हिनी म्हणून तुम्ही मला व्हिडिओ मध्ये घेऊ नकोस. हा करा, असं पाप करून चालत नाही. आणि हो मासा तर कम्प्लीट रावस हो रावस. त्यात मुंडी रस्सा, पांढरा रस्सा आणि तांबडा रस्सा मारला की सिस्टम पूर्ण बाद हो. ज्यांना व्हाईट राईस पाहिजे ते व्हाईट राईस घेऊ शकतात, ज्यांना बिर्याणी पाहिजे त्यांना बिर्याणी पण मिळणार. आपण दोन्ही पण एकत्र घेतले कारण की आपण भाताला लय हावर आहे. त्यावर रस्सा ओतून चाळकन लिंबू पिळायचा, त्यात chicken, मासा, matan, मुंडी, खिमा सगळा मिक्स करायचा आणि कने द्यायचा दणका. एवढं सगळं मिळते आणि एवढी मोठी थाळी भरून मिळते म्हटलं तुम्हाला वाटत असेल महाग आहे, खरं नाही, एकदम स्वस्तात मस्त आहे. तर बघा किती नियोजन करताय हॉटेल संकेतचं, कसं आहे 100% क्वालिटी जेवण आहे, पैसा फिटेश विषय आहे.